नाले तुंबलेत, घाण पसरली आहे आणि प्रशासन मात्र बघ्याचं काम करतंय. कर गोळा करायला दिवस रात्र धावणारे अधिकारी, पण शहर श्वास घेता घेता गुदमरू लागलंय. हीच का स्मार्ट सिटीची ओळख? निगडी-भोसरी महामार्गालगतचा नाला जणू घाणीचं साम्राज्य झालंय. कचरा, प्लास्टिक, सडलेलं पाणी या सगळ्यांच्या दुर्गंध आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करतोय. दरम्यान नदी, नाले जर स्वच्छ असतील तर प्रदूषण कमी होईल, रोगराई टळेल, हे प्रशासनालाच माहीत नाही का? मात्र ठेकेदारांचं बिल पास करायला वेळ आहे, पण नाले साफ करायला वेळ नाही. एका नागरिकानं संतप्त होत सांगितलं, आम्ही कर भरतो, पण आमचं शहर कसं दिसायला हवं का? अधिकारी गाड्यांमधून जातात, पण नाल्यांकडे बघायलाही थांबत नाहीत. तर दुसऱ्यानं व्यथित होऊन म्हटलंय, हे नाले साफ न झाल्यास डेंग्यू, मलेरिया यांचं संकट उभं राहील. मग दोष आमच्यावर का टाकला जाईल? आता नागरिक उठू लागले, त्यांना समजलंय या घाणीचं खरं कारण फक्त पावसातला ओघ नाही, तर निष्काळजी व्यवस्था आहे. आता हा आवाज थांबणार नाही, कारण लोकांना विकासाच्या नावाखाली झालेला विनाश दिसू लागलाय. आवाज बदलतोय, भीतीतून सजगतेकडे. घाण उचलायला नको म्हणणाऱ्या प्रशासनानं लोकांच्या मनातील चीड मात्र नक्कीच उचलली आहे. आता नागरिक विचारतायत, कर आमचा, कर्तव्य कुणाचं? हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत IamCitizen.